नमस्कार, मी Annasaheb Darade, संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळा मंगरूळ येथील कर्मचारी योगेंद्र भीमसिंग गिरासे व सुवर्णा दिलीपसिंग राजपूत गेली सहा दिवसापासून, आज सातवा दिवस त्यांच्यावर आमरण उपोषणाचा ते बसले होते. खरं तर त्यांच्या ह्या आमरण उपोषणामुळं त्यांना आज समाज कल्याण विभागाकडून दिलासा मिळालाय. दिलासा देण्यामधील संबंधित जे अधिकारी असतील त्यांचा तर मी प्रथमतः मनापासून हात जोडून आभार मानतो. पण असा दिलासा देऊन पुढे सुद्धा भविष्यात त्यांना आपल्याकडनं सहकार्य व्हावं आणि त्यांना न्याय कायमस्वरूपी मिळावा ही अपेक्षा आहे. पण त्यांच्यावरती हे आमरण उपोषणाला बसण्याची वेळ नेमकी कुणी आणली, संबंधित कोण आहेत, मुख्याध्यापक असतील, सचिव असतील, अध्यक्ष असतील, यांच्यावर सुद्धा खऱ्या अर्थानं कारवाई होणं अपेक्षित आहे. त्यांना आज न्याय मिळाला किंवा त्यांना दिलासा मिळाला इथपर्यंत हा विषय थांबत नाही. पण जी लोक असा चुका करतात किंवा गोरगरिबांना त्रास देतात अशा लोकांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत असे प्रकार थांबणार नाहीत. व्यक्ती कुठलाही असो, त्याच्यावरती कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होत असो या झालेला असो किंवा विभाग कोणताही असो, तर अशा विभागामध्ये खरं तर ह्या व्यवस्थेने आमरण उपोषणाला बसण्या इथपर्यंत सर्वसामान्यावरती वेळच येऊ नये असं काही करता येईल का ह्याचा विचार खरं तर केला गेला पाहिजे. जे प्रशासनातील चांगले अधिकारी कर्मचारी काम चांगलं करतायत, कायमस्वरूपी आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. त्यांच्या ऑफिशियल असो अनऑफिशियल असो कुठल्याही कामामध्ये अर्ध्या रात्री त्यांच्यासाठी आम्ही उभे राहू. त्यांचा कायम आम्ही जाहीरपणे सन्मान करू. जर तुम्ही चांगली कामं करताय, गोरगरिबांच्या अडचणी सोडवताय, तर अशा सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान कौतुक केलं पाहिजे. पण जे लोक जाणून बुजून किंवा कुठल्या हव्यासापोटी अपेक्षेपोटी सर्वसामान्याचं रक्त पित आहेत, खरं तर त्यांच्या रक्त पिण्यामुळं किंवा त्यांच्या हवेसापोटी कित्येक लोकांची कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. आता पवनचक्कीचा एक तालुक्यामध्ये खूप विषय गाजत आहे. खूप शेतकऱ्यावरती पवनचक्कीची कंपनी अन्याय करते, गुंड बोलून सर्वसामान्य शेतकऱ्यांना दाब देते, धमकी देते. तुम्ही गोरगरिबांचे आयुष्य उद्ध्वस्त करताय, त्यांच्या पोराबाळांना रस्त्यावरती आणताय. ह्याच्यामध्ये खरं तर राजकारणी पण आणि प्रशासन पण, डिपार्टमेंट पण जबाबदार आहे. कित्येक अशा चर्चा ऐकायला येतात की ह्या सगळ्यांना या कंपन्याकडनं हप्ते मिळत आहेत, त्यांना त्याचे पैसे मिळत आहेत, म्हणून हे जे महत्वाचे लोक आहेत तर ते तोंड बंद करून बसलेत आणि शेतकऱ्यांना ह्याचा नाहक त्रास होतोय, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायची वेळ आली. खरं तर तुम्हाला पैसे कमवायचे आहेत ना, वेगळ्या मार्गाने तुम्ही निश्चित कमवू शकता, पण गोरगरिबांचं आयुष्य उद्ध्वस्त करून त्यांचं रक्त पिऊन किंवा त्यांच्या पोराबाळांना रस्त्यावर आणून जर तुम्ही पैसे कमवत असाल तर हे पाप या गोरगरिबांचं, त्यांच्या पोराबाळांचा जो तळतळाट आहे तो तुम्हाला शंभर टक्के लागणार आहे. तुम्ही आळ्या किड पडून खितपत खितपत म्हातारपणी मारणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा.
ह्या गोष्टी जरी दिसत नसतील लोकांना तरी तुम्ही ज्या गोष्टी करताय ह्या चुकत चुकणार नाहीत गोष्टी. तुम्हाला ह्याची फळं निश्चितपणे माणूस तुम्हाला शिक्षा देणार नाही एक वेळेस, कायदा तुम्हाला शिक्षा देण्यापासून तुम्ही दूर पळाल, मार्ग काढाल, पळवाट काढाल, पण देवाच्या दरबारामध्ये तुम्हाला माफी नसणार आहे. तुम्ही आळ्या किड पडून शंभर टक्के मराल. माझी कळकळून सगळ्यांनाच विनंती आहे की बाबांनो, सर्वसामान्याचं रक्त पिऊ नका, त्यांची अडवणूक पिळवणूक करू नका, त्यांनाही जगू द्या. तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य माणसं आहेत, भोळी बाबडी ती, दगडाला जरी शेंदूर लावला तरी त्याला पाया पडणारी माणसं आहेत. अशा लोकांना त्रास देऊ नका. जसं आज या कुटुंबाला दिलासा मिळाला, असे किती कुटुंब असतील जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांना न्यायापासून वंचित आहेत, अशा लोकांची कामं करता आली, त्यांना दिलासा देता आला, त्यांना सहकार्य करता आलं तर करा. अशा अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्याचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. भविष्यात सुद्धा तुम्ही अशी कामं करा, जाहीर तुमचा सन्मान आम्ही करू. पण गोरगरिबांचं रक्त पिणारे जे लोक आहेत ते सुखी आयुष्यात कधीच राहू शकत नाही. तुमच्याकडं संपत्ती सगळं काही असेल पण तुम्ही सुखी राहू शकणार नाही. तुम्ही गोरगरिबांचं रक्त पिणाऱ्यांनो तुम्ही तडपडून तडपडून मरणार, हे लक्षात ठेवा. एखाद्याचं चांगलं तुम्हाला करता आलं नाही तर तुम्ही करू नका, पण एखाद्याचं वाईट तरी करू नका तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या स्वार्थासाठी. की तुम्हाला मी विनंती करतो, गोरगरिबांची कामं प्रशासनाकडनं तुम्ही कायदेशीररित्या करा आणि त्यांना दिलासा द्या, त्यांना सहकार्य करा. धन्यवाद.